नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जय महाराष्ट्र. मी सोलापूर, माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने सोलापुरातील पूर्व विभागात 70 फूट रोड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण करून भाजीवाले, फळवाले बसत होते. पण महानगरपालिकेच्या प्रशासनाने माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार, त्याचबरोबर अतिक्रमण विभागाचे प्रमुख या सर्वांनी मिळून तो अतिक्रमण पूर्णपणे मोकळा केलेला आहे. पण या बाबत आमच्या गल्लीबोळामधील रहिवाशांचा किंवा तिथं असणाऱ्या लोकांचा त्रास होऊ नये म्हणून हे अभियान आहे. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती आहे की आपण गुरुवारी सकाळी 10 वाजता 70 फूट रोडवरील परिसरातील अतिक्रमण भाजी विक्री हटवण्यासाठी घेतलेल्या स्वाक्षरी अभियानात आपण सहभागी व्हावं असं या ठिकाणी आवाहन करतो आणि आपण सहभागी होताल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.